जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा पहिली ते चौथी इयत्तामध्ये पहिला क्रमांक. दिनांक नऊ डिसेंबर रोजी मंगळवार लोणार येथे तालुका विज्ञान प्रदर्शन पंचायत समिती लोणार, जिल्हा परिषद बुलढाणा, मापारी गुरुकुल इंटरनॅशनल येथे आयोजित केला होता. विज्ञान मेळाव्यात जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा सुलतानपूर शाळेचे मॉडेलने प्रथम क्रमांक पटकावला व जिल्हा विज्ञान मेळाव्यासाठी निवड करण्यात आली. हे मॉडेल आरिज अबू तालिब खान व असिरुल हसन शेख अख्तर या विद्यार्थ्यांनी तयार केले होते व त्यांना जीनत मॅडम व कनीज मॅडम यांनी मार्गदर्शन केले होते. या विशेष प्रसंगी गट शिक्षणाधिकारी कुंभारे साहेब, गट विकास अधिकारी देशमुख साहेब व तसेच अध्यक्ष तालुका विज्ञान संघटक मापारी साहेब, माजी गट विकास अधिकारी, माजी गट शिक्षणाधिकारी पी एम सर, विस्तार अधिकारी राठोड सर, सुलतानपूर केंद्राचे केंद्र प्रमुख राजगुरू सर व सर्व केंद्र प्रमुख पंचायत समिती लोणार सर्वांनी मुख्याध्यापक आसिफ सर यांना ट्रॉफी व सर्टिफिकेट देऊन अभिनंदन केले. शाळेचं व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शेख अख्तर व उपाध्यक्ष गफ्फार शहा तसेच मुख्याध्यापक आसिफ सर यांनी शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने त्या दोन्ही मुलांचं पुष्पहार व ट्रॉफी आणि सर्टिफिकेट देऊन त्यांचं स्वागत केलं व त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात.